छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर ढोरेगांव येथे पुण्याकडे जाणाऱ्या बसने मोटारसायकलला दिलेल्या धडकेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी झाले असून त्यांना हायस्कूल ढोरेगावचे हे विद्यार्थी होते व त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावरील ढोरेगांव येथे ST महामंडळाच्या पलटण डेपोच्या बसने टू व्हीलरला जोरदार धडक दिल्याने एक विद्यार्थी जागेवर ठार झाला असून दोन गंभीर जखमी झाले. त्या विद्यार्थ्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. हे तीनही विद्यार्थी न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय ढोरेगाव येथील 12वीत शिक्षण घेत असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ढोरेगाव येथील कॉलेज सुटल्यानंतर एका टू व्हीलरवर तीन विद्यार्थी ढोरेगाव रोड क्रॉस करत असताना अचानक मध्यभागी आलेल्या असता छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याकडे जाणाऱ्या MH 14 BT 2797 बस गाडीने मोटरसायकल क्रमांक MH 20 EO 7154ला जोरदार धडक दिली. यामध्ये दोन विद्यार्थी दूर फेकले गेले तर एक बसच्या खाली टू व्हीलरसह दबला. त्यामध्ये किरण दत्तात्रय काळजे वय वर्ष 19 हा विद्यार्थी जागेवर ठार झाला असून गौरव संतोष मिसाळ वय वर्ष 19 व गौरव संजय सुखदान वय वर्ष 19 हे दोन्ही गंभीर जखमी झाले आहे. यांना छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी विशाल जोशी, सरपंच अयुब पटेल, ग्रामपंचायत सदस्य मुख्तार पटेल, राजू जोशी, दीपक वने यांसह ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेऊन मदतकार्य केले. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक झोरे, राहुल वडमारे, विष्णू बापते यांनी घटनास्थळी येऊन बस रोडच्या कडेला घेऊन ट्रॅफिक सुरळीत केली. घटनेची गंगापूर डेपोला माहिती मिळताच विभागीय वाहतूक अधिकारी पंडित चव्हाण, आगार प्रमुख विठ्ठल धुतमल, वाहतूक नियंत्रण भाऊसाहेब जाधव, वाहतूक पर्यवेक्षक नारायण शेळके आदींनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा CCTV footage समोर आला असून सोशल मीडियावरती तो मोठ्या प्रमाणात यावेळी व्हायरल होत आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.